रामकृष्ण हरी माऊली. गेल्या कित्येक दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये नव्हे तर जगभरामध्ये ज्या सप्ताहाची चर्चा आहे तो सप्ताह म्हणजे योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा एकशे अठ्ठ्याहत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या सप्ताहाला आता सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शनिदेवगावसह बाजाठाणसह सप्तकृषी ज्याला म्हटलं जातं त्या सात गावांच्या परिसरामध्ये वैजापूर तालुक्यात हा सप्ताह होतोय आणि अकरा हजार वारकरी या ठिकाणी अखंड भजन प्रहारा अखंड हरिनामासाठी एकत्र येणार आहेत. काय सांगाल, कसं नियोजन आहे, कशा पद्धतीनं वारकरी येणार, त्यांची व्यवस्था कशी ठेवली जाणार, यासोबतच किती प्रहारामध्ये कसं नियोजन केलेलं आहे, काय सांगाल?
हा सद्गुरू गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह आहे आणि हा सप्ताह म्हणजे यानंतर वारकरी हा आठ दिवस आधीच तयारी करतो की मला सप्ताहाला जायचं आहे आणि आठ दिवस सगळे घरदार सोडून तो इथे राहतो. सोय असो नसो असा वारकरी घडलेला वारकरी आहे. पण वारकरीची व्यवस्था कशी ठेवायची ही सप्ताह कमिटी सप्तक्रोशी या गावाने अगदी ठरवलेली आहे. आणि या सप्ताहामध्ये तो पहिला प्रहार असतो सहा ते नऊ. सहा ते नऊ हा प्रहार या टाळकऱ्यासाठी आपण दोन किलोमीटर दीड किलोमीटर जरी गेले चालतात. आणि एका टायमाला अडीच ते तीन हजार भजनी मंडळ भजन करतात सहा ते नऊ.
अच्छा
नंतर नऊ ते बारा लगेच प्रहार सुरू होतो. दोन मिनिट सुद्धा कोणी कोणाला अभंग म्हणायला देत नाही बरं का.
अच्छा.
आणि विशेष असं आहे, कोणाला नारळ नाही आहे, कोणाला पत्रिका नाही, कोणाला पाकिट नाही, दक्षिणा थोडक्यात म्हणूया आपण. हे बारा हजार टाळकरी जे भजन करतात त्यांना हे अगदी निरपेक्ष आणि भावे आणि आप ही परंपरा आहे बरं का. घरामधून आपल्या घरातून आपला भजनी हा गेला पाहिजे, त्याची ब बंधू असते ते म्हणजे तू जाय आपला आपल्या वारी म्हणून असा दंडक आहे. नऊ ते बारा भजन होतं, नंतर बारा ते तीन किती आपण बारा ते तीन हा प्रहार जो पाहतो हा अगदी झोपेचा टाईम आहे, वेळ आहे. पण तरी पण ते हा दोन मिनिट सुद्धा कोणी कोणाला देत नाही.
दोन मिनिटं सुद्धा देत नाही.
विनेकरी बारा पावणे बाराच विनेकरी विनय घ्यायला तयार असतात. आणि दुसरं भजनी मग कळत बी नाही तुम्हाला ते भजनी मंडळ हे जर आधी नऊ ते बारा प्रवास गेल्याला सुद्धा मग कळणार नाही, लगेच भजनी तयार तीन हजार परत. तर बारा ते तीन नंतर तीन ते सहा हा चौथा प्रहर आहे. आणि तो प्रहारा ते काकड आरती भजन असतं, पहाटी संध्याकाळी हरिपाठ त्या त्यांच्याकडे असतो. असा नित्यनियमाने ती भजन करणारी ती वारकरी आहे. आणि ती वारकरी म्हणजे सद्गुरू गंगागिरीजी महाराज, हरिगिरी महाराज, नाथगिरी महाराज, सोमेश्वरगिरीजी महाराज, नारायणगिरीजी महाराज, आता सहावी पिढी आहे गुरुवर्य रामगिरीजी महाराज, हे घडलेले. आणि ही परंपरा जशी गंगागिरी महाराजांनी सुरुवात केली तीच परंपरा नारायणगिरी महाराज लोक आली. नारायणगिरी महाराजांची परंपरा चालू ठेवली तीच अविरत गुरुवारी रामगिरीजी महाराज ती परंपरा तशीच तीच ठेवण, तेच विचार, कसा जो नियम एक ते दोन हे प्रवचन असतं, टाईम म्हणजे टाईम, एक मिनिट सुद्धा. आता तुम्ही जर इतर ठिकाणी तुम्ही महाराजांना वेळ नसतो, पण इथं पूर्ण वेळ महाराज एक वाजता महाराज तुम्हाला व्यासपीठावर दिसतील, स्टेजवर दिसतील. एकला म्हणजे एकलाच बरोबर प्रवचन, हे हे नियम आहे हा गंगागिरी महाराज. इतर ठिकाणी तुम्हाला त्यांना जाण्यास वेळ लागतो, पण इथं नाही. आणि चोवीस तास इथं असतात महाराज, फक्त स्नानापुरते फक्त जातात. तर इथं माझे टाळकरी भजन करते आणि मी कसा बाहेर जाऊ? इथंच जशी गंगागिरी महाराजांची परंपरा ठेवली महाराज त्याच रावटीमध्ये अगदी गारवा आहे, किती आडी अडचण आहे, पण महाराज ती रावटी सोडित नाही. आणि विशेष जी परंपरा आहे, गंगागिरी महाराजांनी उपवास केलेला आहे. आजपर्यंत नारायणगिरी महाराज सात दिवस महाराज कुठलंही जेवण घेत नाही, उपवास असतो. काय फलाहार काय दूध असेल तेवढे तर थोडं, अगदी थोडं उपवास, इथं ते अन्न सुद्धा घेत नाही. म्हणजे किती त्यांच्या शक्तीने चालतं हे सगळं. यात आम्ही निमित्त मात्र आहे सप्ताह करणारे, पण सगळी शक्ती असेल ती गंगागिरी महाराजांची. आणि सा महापुरुष होऊन गेले आणि सहावे महापुरुष यांच्या शक्तीच्या यांच्या जोरावर सहज आमटीचा प्रसाद तुम्ही जर घरी केला ना, तुम्ही किती मसाले दिले इथे.
जम घरी जमणार नाही तो इथे इथे.
आम्ही आच आचार्याशी चर्चा केली परवा, का म्हणलं ही आमटी, तर त्यांनी कबूल केलं तुम्ही किती मसाला दिला घरी, तर जो इथला जो प्रसाद आहे इथे गुरुवर्यांची शक्ती आहे, ही त्यांची साधना आहे, त्यांनी केलं तप आहे, त्या तपाच्या जीवावर ही जी आमटी, हा आमटी नसून तो महाप्रसाद आहे. मी असं म्हणन, जो ही आमटी आठ दिवस खातो तो निरोगी असतो बरं का.
वा वा, क्या बात.
आतापर्यंत माझा अनुभव, माझं साठ वय, मी अजून इंजेक्शन घेतलेलंच नाही बाबा. काही माझा वय किती मी सांगतो तर इतरांचं तसंच आहे काही नक्की.
नक्की.
आणि असा हा आनंद, हा सोहळा परत भोगायला मिळणार नाही. तो आम्ही.
धर्तीवरती हाच सोहळा सर्वसामान्यांना अनुभवता यावा म्हणूनच यासाठी योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराजांची एकशे अठ्ठ्याहत्तर वर्षापासूनची जी परंपरा आहे सप्ताहाची ती आजही तेवत सुरू आहेत. अनेक भाविक, लाखो भाविक राज्याच्याच नव्हे तर देशभरातून या ठिकाणी येतात, वेगवेगळ्या पद्धतीचं त्यांना अपेक्षित असा आनंद घेतात आणि वारकऱ्यांच्या या महाकुंभामध्ये सहभागी होत असतात. वारकऱ्यांच्या या महाकुंभाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. रामकृष्ण.